म्हातारा झाल्यावर काही जणांना भीती वाटते, आता माझं कसं होणार, मला कोण बघणार, माझ्यासाठी कोणीच नाही. पण एक विचारू का, तरुण असताना तुम्ही नाती टिकवण्यासाठी कधीतरी प्रयत्न केलेत का? काही लोकांना सवय असते दुनियाभरच्या लोकांची चौकशी करायची, त्यांच्यासाठी काय हवं नको ते करायचं. पण आपल्या घरातल्या जवळच्या लोकांना मात्र ते लोक विचारत नाहीत. त्यांना अगदी काडीची किंमत देत नाही असं म्हणालात तरी हरकत नाही. मला तुम्ही एक सांगा, ती दुनियाभरातली लोक तुम्हाला गरज पडली तर येणार आहेत का? लांबनच हात जोडतील हे खरं आहे. कधीतरी थोडं नमतं घ्या, कधीतरी घरच्या लोकांना सुद्धा विचारा, कधीतरी काहीतरी त्यांच्यासाठी तरी करा. स्वतःच्या मुलाला आणि मुलीला सुद्धा असे लोक किंमत देत नाहीत. एक सांगू, स्वतःच्या जावयाला आणि सुनेला थोडीशी किंमत देऊन बघा आणि मग बघा तुमचं विश्वास कसं बदलतं. कारण तुमच्यापेक्षा तरुण असणाऱ्या मंडळींना सुद्धा माहिती असतं, एक दिवस ते सुद्धा म्हातारे होणार आहेत आणि कदाचित आधाराची गरज त्यांनाही लागणार आहे. त्यामुळे करा एकदा विचार, अजूनही वेळ गेलेली नाही.